पहिलं स्टेशन आलेलं आहे नानजिंग रन आणि ज्यांना उतरायचं ते उतरतात. मस्त वाटतं.
एक तास पण होऊन गेला.
एक तास पण होऊन गेला, कळालं पण नाही. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 7:45 झालेले आहे आणि आता आम्ही शांघाईमधून निघत आहोत. आम्ही जाणार आहोत आता रेल्वे स्टेशनला आणि तिथून ट्रेन आहे आणि तिथून ट्रेन घेऊन आम्हाला जायचं आहे बीजिंगला. तर बीजिंगला काही दिवस थांबणार आहोत आणि बीजिंगमध्ये पण खूप सुंदर सुंदर स्पॉट आहे बघण्यासारखे. तर हे दिवस इतके पटकन निघून गेले ना, आम्हाला कळतच नाही ॲक्च्युली. परी पण सकाळी तेच म्हणते, एवढ्या लवकर ट्रिप संपून गेली मम्मी. आणि इतकं भारी वाटते. आम्ही 6 महिन्या अगोदर प्लॅनिंग सुरू केली होती, कसं जायचं, काय, कुठे व्हिजिट करायचं, कुठं राहायचं. तर जाण्याची वेळ पण आली आणि आता ही ट्रिप पूर्ण होऊन घरी जाण्याची वेळसुद्धा लवकरच येणार आहे. हे दिवस आम्ही खूप मिस करू, पण आमच्या आयुष्यामधले हे सुंदर क्षण होते. ब्लेस you बाबू. आमच्या आयुष्यामधले हे सुंदर क्षण होते, न विसरणारे. आता हे आम्ही जेवढं पण ट्रॅव्हल करतो ना, ते आयुष्यभर लक्षात राहण्यासारखे आहे. आपण आपल्या मुलांसाठी तर सगळ्या गोष्टी करतच असतो, पण मला असं वाटतं आपण आपलं आयुष्य पण जगलं पाहिजे. त्यासाठीच आपण एवढी मेहनत करत असतो. वेळेवर त्या त्या गोष्टी झाल्या पाहिजे असं मनोजचा आणि माझा प्रयत्न असतो, म्हणून आम्ही त्या सगळ्या गोष्टी करत असतो. तर सकाळचे 7:45 झालेले आहे, तरी पण वातावरण तुम्ही बघू शकता. पण एक गोष्ट आहे का, इथे ना खूप जास्त ट्रॅफिक असते. म्हणजे 1 किलोमीटर अंतरावर जरी जायचं म्हटलं ना, तरी पण 15-20 मिनटं लागतात. खूप ट्रॅफिक आहे इथे, पण छान आहे. ह्युमिडिटी नाही आहे महत्त्वाचं म्हणजे. आणि वेदर पण एकदम मस्त होतं. जेव्हापासून आम्ही आलो होतो ना, तर खूप मस्त वेदर होतं आणि आता पण एकदम छान वेदर आहे. आमचा ब्रेकफास्ट पण झाला आहे. परिबेला सगळे रेडी झाले. सकाळीच आम्ही इथे सकाळी 7 ते 10पर्यंत ब्रेकफास्ट असतो, तर 7:15ला आम्ही गेलो ब्रेकफास्टला. 15 मिनिटात ब्रेकफास्ट केला आणि लगेचच मग टॅक्सी तर ऑलरेडी आलेलीच होती मग, आणि लगेचच निघालो. पण अर्धा तास लागणार आहे आम्हाला स्टेशनला जायला. तर ती चायनाची बुलेट ट्रेन असणार आहे ॲक्च्युली. तुम्ही जपानची बुलेट ट्रेनबद्दल ऐकलं होतं, आम्ही तो एक्सपिरियन्स पण घेतला, पण आता ही जी बुलेट ट्रेन आहे ही चायनाची बुलेट ट्रेन आहे. तर ही पण मी तुम्हाला दाखवेन.
त्याचा कोणता कलर आहे एनएलचा?
नाही ग, आता बघूया कोणते. तर चला, आता आम्ही हा जो प्रवास आहे तुमच्यासोबत शेअर करतो.
ही आहे चायनाची बुलेट ट्रेन. सॉरी, हे बघा, आम्ही जस्ट बसलो आतमध्ये, अजून 8 मिनटं बाकी आहे. आणि एअर हॉस्टेस कसे असतात तर ट्रेनमध्ये सुद्धा तसे आहे एअर हॉस्टेस. हे बघा, ही आहे बुलेट ट्रेन आणि याचा पण आम्ही फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स घेणार आहोत एकदम. आणि तुम्ही हे रेल्वे स्टेशन बघू शकता, एकदम नीट अँड क्लीन आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे का एअरपोर्टवर जशी चेकिंग होते ना, अगदी तशीच इथे होते. पूर्ण बॅग्स वगैरे पूर्ण स्कॅनिंग, पूर्ण बॅग्स वगैरे पूर्ण चेक करतात ते. चला आता आम्ही आतमध्ये चाललो. बॅग्स वगैरे आम्ही ठेवलेले आहेत. इथे सुद्धा एक वेगळी सिंक आहे. हे बघा, इथे ही आमची सीट आहे.
7 मिनिट्स बाकी होते फक्त.
हो ना. आणि हो, दाखवलं एअरपोर्ट.
तू बाहेरून दाखवलं का स्टेशन? पूर्ण एअरपोर्ट आहे.
हो ना, सांगितलं सेम तर
एअरपोर्ट पेक्षा कमी नाही आहे हे.
तिथे चेक होत.
तेवढीच गर्दी, तेवढं चेक इन. फक्त पासपोर्टच तुमचे बघितले जातात, काही बघितलं नाही जात बाकीचं.
हो, इवन ट्रेनचे तिकीट्स पण बघितले नाही.
ट्रेनचे तिकीट तुमचे लिंक असतात पासपोर्टला, तर ते चेक करतात
हो हो ना, बसलो फायनली आपण.
बस.
परी आहे म्हणून बरे परी.
तर आपले बघा, 1, 2, 3
हा, आपले बॅग्स ठेवलेले आहे इथे, इथे आणि वरती आहे बघा. असे आहे पूर्ण ट्रेन, मस्त आहे. आणि सीट्स पण एकदम कम्फर्टेबल आहे. दमली बाबू?
हा, बोले माझे.
मागे करू शकते तू. हा, गुड. एकदम मागे पण छान करू शकते तू. झोपून घ्या.
नाही.
आपल्याला 4 आवर्स लागणार आहे बेला.
5 hours.
4 hours.
4.5 ना?
4. मग झोपून घ्यायचं मस्त. ओके.
मम्मा, कार्ड स्टार्ट कर.
किती तास लागणार आहे आपल्याला?
4.5.
4.5 लागणार आहे का?
आपले 4.5 आवर्स.
ओके, मी 4 मंथ.
आणि ही जी बुलेट ट्रेन आहे ही जपानपेक्षा फास्ट आहे.
हो का? 2 मिनिटं बाकी आहे फक्त आणि एकदम टायमावर ट्रेन चालू होणार आहे. एकदम टाईट सिक्युरिटी आहे. सगळं आतमध्ये चेक, बॅग्स पण तुम्ही कोणत्या अँगलला ठेवलेलं आहे, सगळं सगळं त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे. आणि 4.5 तास लागणार आहे. आम्ही फ्लाईटने का बरं गेलो नाही, कारण की फ्लाईटने ना खूप असं अगोदर जावं लागतं आणि नंतर मग बसून राहा, मग ते सगळे लगेजेस हे ते. त्यापेक्षा आम्ही विचार केला का आपण सगळ्या गोष्टींचा एक्सपिरियन्स घेतला पाहिजे. असं नको वाटायला का आम्ही हे केलंच नाही. बुलेट ट्रेनचा पण एक्सपिरियन्स घेतला. मी चायनाची जी बुलेट ट्रेन आहे त्याचा पण आम्हाला एक्सपिरियन्स घ्यायचा आहे आणि एकदम मस्त आहे, एकदम नीट अँड क्लीन. आणि बुलेट ट्रेनचा तुम्ही सांगितलं जपानची जी बुलेट ट्रेन आहे त्यापेक्षा जास्त स्पीडने ही बुलेट ट्रेन जाते. बघूया आपण चेक करूया, पण मस्त.
आणि इथे ट्रेनमध्ये सुद्धा कॅमेरा असेल.
हो, इथे पण camera आहे.
欢 迎您乘坐复兴号列车，如 需帮助，可 扫描座 椅 扶手二维码查阅服务指南或咨询乘务人员。
सिक्युरिटी वेगळी, air hostess असतात तसं सेम सगळं आहे सगळं.
本次列车全列禁烟，请爱护车内设施。
तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं की ह्या ट्रेनचा स्पीड जो आहे तो जपानच्या बुलेट ट्रेनपेक्षाही जास्त आहे. जपानच्या बुलेट ट्रेनचा स्पीड होता 242 kilometre per hour आणि ह्या ट्रेनचा स्पीड आहे 343 kilometre per hour. 343 म्हणजे आपण ऑलमोस्ट अर्धा म्हणजे पाऊण तासामध्ये नाशिक ते पुणे जावं इतका स्पीड आहे.
हो.
तर आता समोर जे डिस्प्ले दिसतंय तुम्हाला, तिथे स्पीड येईल.
हो, इथं. हो.
तो तिथे आला का मग तुम्ही मला दाखवा.
चांगला हा पण एक्सपिरियन्स घेतला आपण.
आणि वाटत नाही की इतका फास्ट आहे.
आपल्या आपल्या भारतामध्ये पण लवकरच आता बुलेट ट्रेन येणार आहे.
हा, आली तर चांगलीच गोष्ट आहे, पण जपानच्या बुलेट ट्रेनचं इतकं नाव झालेलं आहे ना, सगळ्यांना वाटतं तीच खूप फास्ट आहे. ओके, मे बी ते अजून ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी करतात जिथे 400च्या अबोव जाईल, पण आता तरी 248 आहे किलोमीटर पर आवर आहे, जे आपण आता ट्रॅव्हल केलो ज्याच्याने टोकियो टू कोयतो कोयतो कियोटो.
होय. क्योटो.
हां, तर बघा तिथे आलेले 348.
या ट्रेनमध्येच एक पेंट्री आहे आणि ते किचन सारखंच असतं सगळं. आपल्याला जे पाहिजे ते आपण इथं मेन्यू कार्ड आहे, बघू शकतो आणि मग घेऊ शकतो. आणि हे मी पहिल्यांदा बघते बघा, हे परिवेलासाठी हे कुकीज घेतलेले आहे, चॉकलेट कुकीज. आमच्यासाठी कॉफी घेतोय आम्ही, कॅपेचिनो. हे बघा पूर्ण एरिया आहे, पूर्ण एरिया आहे.
हो, आणि खूप नीट अँड क्लीन आहे.
हो,
थोडा एक प्रॉब्लेम होतो की जो मेनू कार्ड आहे तो चायनीजमध्ये आहे, तर ते ट्रान्सलेट करा आणि मग त्यानंतर तुम्ही ऑर्डर करू शकता.
चायनीज मध्ये आहे तुम्हाला.
त्यांना पण थोडं इंग्लिश येत नाही, तर तुम्ही समजून घ्या, पण ते चिडत नाही आपल्यावरती जर येत नसेल तर आपण मग तो ट्रान्सलेट करून बोलू शकतो.
हो, तरी.
इथे सर्व पेमेंट अगोदर सांगितले की अलीपेने होतं, तर आम्ही अलीपेने परत पेमेंट केलेलं आहे.
हो.
आणि हे जे आहे हे 9 नंबरवरती आहे.
हो.
आणि हे बघा, ही अशी सेटिंग आहे.
आणि इथे फ्रुट्स पण मिळतात, तुम्हाला जर फ्रुट्स पाहिजे असेल तर. बाकीचे नट्स पण आहे. ते हे असं बघितलं ना तसं वाटतं आपण फ्लाईटमध्येच आहे, ट्रेनमध्ये बसलो, पण तो तो फील तसंच येतो. त्यांचा थोडासा तो कॅफेटेरिया आणि सगळं ते अरेंज करणं, ते कपडे वगैरे सगळं तसंच आहे त्यांचं.
हो, एकदम नीट अँड क्लीन त्यांचं ड्रेसिंग वगैरे, त्यांचा युनिफॉर्म आहे.
हो.
मला नको आहे, आपण मला कॉफी घ्यायची बघा.
मला दे मम्मा, मला दे.
आता या थोड्या वेळात दोघे झोपून जातील.
हो, आणि 4:30 तर आम्ही पण झोपून जाऊ. असं वाटतं इथे सिक्युरिटी एवढी फिरते ना, तर असं वाटतं आपण बॉर्डरलाच आहे का काय एखाद्या.
आणि हे जे कॉफी आहे ही स्टारबक्सची आहे.
हो.
आणि ऑब्विस आहे की ट्रेनमध्ये तुम्हाला थोडंसं महाग मिळेल.
हो.
ही 30 युआनला होती, म्हणजे ऑलमोस्ट 250 रुपये ते 300 रुपये काहीतरी झाले.
तरी ठीक आहे, मला असं वाटतं आपल्या लक्झमबर्गपेक्षा तर महाग, म्हणजे
मेन आणि हो, आणि वेळेवरती मिळणं महत्त्वाचं आहे.
लक्झमबर्गमध्ये 5-5.5 युरोला स्टारबक्सची कॉफी असते. तो पण एकदम स्मॉल ग्लास असतो, पण त्या मानाने ठीक वाटते मला.
Tickets changing trains at the station. Please follow the signs to the new trains and coach 12 is the nearest.
पहिलं स्टेशन आलेलं आहे नानजिंग रन, आणि ज्यांना उतरायचं ते उतरतात. मस्त वाटतं.
ऑलमोस्ट एक तास पण होऊन गेला.
एक तास पण होऊन गेला, कळालं पण नाही. पण आमचं अजून 3.5 तास बाकी आहे आम्हाला, तोपर्यंत आमची झोप होऊन जाणार. आणि खूप सारे प्लॅन्स आहेत. आणि सांगितलं तुम्हाला का वाईट पण वाटते आमचं, काही दिवसानंतर आमची ट्रिप संपणार आहे. पण हा जो एक महिना ट्रिपचा होता ना, थोडी धावपळ झाली, खूप जास्त नाही पण थोडी झाली, पण आम्ही खूप एन्जॉय केला, खूप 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 एन्जॉय केला. ते सुंदर बिल्डिंग्स, बापरे, बिल्डिंग्स किती भारी आहे, त्याची डिझाईन वगैरे एकदम भारी.
आपण आता इथलं रेल्वे स्टेशन बघू. किती ट्रॅक्स आहे बघितले का?
हो ना, बापरे, मी पहिल्यांदा बघितलं.
सर्व बुलेट ट्रेन लागलेले आहेत तिथे.
कोणी बॅग काढली? कोणती पण अनाउन्समेंट करायची असेल ना तर ती चायनीजमध्ये होतेच, पण सेकंड इंग्लिशमध्ये सुद्धा होते, तर ती चांगली गोष्ट आहे. इथे सगळीकडे इंग्लिश चायनीजमध्ये लिहिलेलं असतं, पण त्याच्या खाली लगेच इंग्लिशमध्ये लिहिलेलं असतं.
हो.
ते चांगली आणि कम्युनिकेट करण्यासाठी ते ट्रान्सलेटर तर आहे, ते बेस्ट आहे. हे लोक तेच वापरतात, टॅक्सीमध्ये सगळीकडे तेच वापरतात, त्याच्यासाठी कोणताही प्रॉब्लेम येत नाही.
हो.
इथे मी आता जस्ट ऑब्झर्वेशन केलं, इथले जे ट्रेन होस्टेस आहे, आता एअर होस्टेस आहे ते प्लेनमधले, ते इथे ट्रेन होस्टेस आहे, ते 5-5 10-10 मिनिटाला राऊंड मारत आहे आणि आपलं फूड घेऊन जात आहे. ज्यांना लागतं ते लोक घेतील. इथलं फूड अवेलेबल आहे. पण आता मी मगाशी ग्रेप्स घेतले होते बघा, तर ग्रेप्स पण खाल्ले आम्ही आणि ते कुकीज वगैरे घेतले होते परिबेलाला, त्याच्यानंतर दोघांना ग्रेप्स घेतले होते. तर जे लागलं ते अवेलेबल आहे. इवन नट्स पण अवेलेबल आहे. तुम्हाला ड्रायफ्रुट्स पाहिजे असेल तर ते पण आहे. तर ते बघ 5-5 10-10 मिनिटाला राऊंड मारते. इवन 5-5 10-10 मिनिटाला एक छोटासा असा बॉक्स आहे, त्यामध्ये मग कचरा टाकण्यासाठी पण ते सारखे सारखे फिरत आहे. ज्यांच्याकडे तो खाऊन झालेला कचरा आहे तर त्या बॉक्समध्ये टाकण्यासाठी कंटिन्यू राऊंड मारत आहे आणि अर्ध्या अर्ध्या तासाने हे फ्लोअर पण क्लीन करत आहे.
किती क्लीन आहे ना.
हो ना, अर्ध्या अर्ध्या तासाने ते क्लीन करत आहे. म्हणजे त्यांचं खाण्याचं राऊंड मारून झालं का लगेच ते क्लीन करतात. आम्ही कधीच तेच बोलणं चालू होतं का ते त्यांचं आहे ना, जी टेक्नॉलॉजी आहे किंवा त्यांची जी सर्व्हिस आहे ते अजून चांगल्या क्वालिटीची करत आहेत ते. तर बघून चांगलं वाटतं. आणि हे आपण जेव्हा असं सोशल मीडियावर खूप जास्त ऐकत नाही इथल्या फॅसिलिटीजबद्दल, आपल्याला खूप कमी माहिती असतं. पण जेव्हा तुम्ही इथे येतात ना, ॲक्च्युली तुम्ही ते बघतात, तेव्हा मग त्या गोष्टी साहेब बघ आता हा बॉक्स दिसला तिला नको. आम्ही बसलो होतो तेव्हा फर्स्ट स्टेशन आलं होतं, आता दुसरं आलेलं आहे. त्याला जिनाक्षी स्टेशन नाव आहे. जिनाक्षी स्टेशन नाव.
जिनानजी.
काय?
झिनानजी.
जिनांगजी स्टेशन. मला प्रोनाऊन्स करत येत नाही तर.
फक्त जरा इथे लोक उभे आहेत उतरण्यासाठी, भरपूर लोक उतरत आहेत. आणि आपलं जे स्टॉप आहे बीजिंग, ते याच्या नेक्स्ट आहे आणि ते शेवटचं आहे.
ते शेवटचं. आता 12 वाजले, म्हणजे 1.5 तासानंतर आम्हाला उतरायचं.
1 तास 20 मिनिटं.
हा, बेलाची झोप झाली, आता ती ग्रेप्स खाते. परी काय झोपलीच नाही.
कारण की सकाळला माहिती की ना, कधी झोप नाही येत.
अजून मला हे एक सांगायचं आहे का इथले जे टॉयलेट्स आहे, एक इंडियन स्टाईल आहे आणि एक असे नॉर्मल आहे आणि एकदम क्लीन आहे. आणि त्यानंतर इथे म्हणजे वॉटरचंच पण दिलेलं आहे इथं, हॉट वॉटर आहे आणि नॉर्मल वॉटर सुद्धा आहे आणि तिथे कप सुद्धा ठेवलेले आहे. आणि त्याचबरोबर मला हे सांगायचं आहे का तुम्हाला माहिती आहे इथे कप नूडल्स खूप खातात आणि त्यासाठी मग गरम पाणी हवं असतं. तर मग काय करतात लोक, कप नूडल्स घेतात आणि इथे तेच खातात आणि गरम पाणी आहे, गरम पाणी ॲड करून मग ते नूडल्स खातात. आणि ही एक चांगली गोष्ट आहे. आणि त्यासोबतच तिथे कप सुद्धा आहे. बघ, इथून एक कप घेऊ शकता, तुम्हाला गरम पाणी हवं असेल तर गरम पाणी, नाही तर नॉर्मल पाणी असेल तर ते नॉर्मल पाणी घेऊ शकता. तर चांगलं वाटलं हे, नाही तर कारण की कधी कधी काय होतं आपल्याकडं पाणी संपून जातं, मग अशा वेळेस मग तहान लागते आपल्याला. आणि इथे असे वॉटर बॉटलचं एक नाही आहे असं, इथे तुम्ही कोणत्या रेस्टॉरंटमध्ये जरी गेले ना, पिझ्झा हटमध्ये जरी गेले ना, तुम्हाला ग्लासमध्ये पाणी देतात. चला.
हे बघा, हे असं कप नूडल्स बनवतात. चला, मी परिवेलासाठी काय बघतो नूडल्स मिळतात का.
हो, व्हेज तर कमीच, व्हेज तर नसेलच. बेलासाठी चिकन नूडल्स ठीक आहे. कप नूडल्स संपले होते म्हणून परिबेलासाठी परत फ्रुट्स घेतलेले आहे आम्ही. आणि आम्ही तर ग्रॉसरी स्टोअरमधनं आणायला विसरलो व्हेजिटेरियन, पण मोस्टली व्हेजिटेरियन ऑप्शन नसतातच इथे. जपानला तरी थोडंफार होतं, पण जर इन केस तुम्ही चिकन नूडल्स तरी खात असाल, नॉनव्हेज खात असाल तर तिथे कप नूडल्स मिळतात. तर इथे फॅमिली मार्ट आहे चायनामध्ये, 7-Eleven family mart आहे, तिथून कप नूडल्स घेऊन कॅरी करू
7-Eleven आहे.
Nice to see you आहे.
शकता. आणि इथे गरम पाणी तर असतं, मग ते खाऊ शकता. आम्हाला ते वेळच मिळाला नाही, आम्ही 10 मिनिटापूर्वी आलो. आणि परिबेलाला आता हे फ्रुट्स कसं हेल्दी आहे, तर मग आम्हाला ते नाही वाटलं तर ॲटलिस्ट हे त्यांचं पोटात गेलेलं महत्त्वाचं.
तर हा बघा, ग्रेप्स घेते.
अजून 2-1.5 तास.
हे ब्लूबेरीज आणि ग्रेप्सचं कॉम्बिनेशन.
ओपन करून दे बेला, केलं तू? हा.
ब्लूबेरी आहे ना, स्वीट आहे मॅटर.
ठीक आहे, आता आपल्याला फक्त <laughs>
मी ब्लश केलाय, ब्लश केलाय. प्लस नाही, इक्वल इक्वल केलं.
एक तास राहिला आता फक्त. इथे बघा, हे छोटी छोटी घरं आहेत आणि काही शेती आहे. थोडा हा शेतकऱ्यांचा एरिया वाटतोय मला.
किती येतं?
असं का? नाही, असं बेडवरती उलटी असणार, असं असं माहिती का मी कसं करते? हे बघ, असं ई ई कर, ई ई इथं बघ.
आता 5 मिनिटात आम्ही हे 5 नाही 2 मिनिटात आता हे सगळं सामान आम्ही काढतो आणि 5 ते 7 मिनिटांमध्ये आता आम्ही उतरणार आहोत. आमचं स्टेशन येणार आहे आणि आम्ही बीजिंगला तर चाललो आहोत. आणि त्यानंतर तिथून 15-16 किलोमीटर आहे हॉटेल आणि टॅक्सी पण आम्ही ऑलरेडी बुक केलेली आहे. आता सामान आता तिथे घेऊन जायचं आहे थोडंसं ना.
लॉकर मध्ये कोण जवळ घेणार?
हां, मी घेणार.
नाही, कोण जवळ घेणार?
列车即将到达北京南站，请您整理好 行
चला.
announcement झाली आहे,
李，避免 错达
हा हो ना,
तर सगळेजण काढतात.
或。
जस्ट उतरलो आम्ही आणि बॅग्स काढून घेतल्या आणि आता आम्हाला बाहेर जायचं आहे, जिथे टॅक्सी येणार आहे आणि बस आणि हॉटेलला जाऊ आणि तिथूनच मग आम्ही जेवण करायला जाणार आहोत.
हो,
चला.
तर बघा ही बुलेट ट्रेन अशी.
बसलो आम्ही टॅक्सीमध्ये. काय म्हणा, पण गाड्या भारी इथल्या.
हो ना,
हे बघा, परी बसले निवांत. मागे ऍक्च्युली गाड्या खूप सामान आहे ना, ते या साईडला ठेवले.
हे मुंबईसारखंच पार्किंग लॉट आहे.
हो ना.
आपण मुंबई एअरपोर्टला उतरतो आणि पार्किंग लॉटला जातो ओला उबेर बघायला, तर तसंच हे.
हा
थोडा वेळ लागतो, थोडं कन्फ्यूज होतं कारण की थोडा भाषेचा प्रॉब्लेम आहे, पण बसलो आम्ही आता.
हा, तरी सांगतात, हेल्प करतात लोक.
हो, नाही करतात, हेल्प करतात. जे सिक्युरिटी आहे किंवा इन्फॉर्मेशन सेंटर्स आहे ना, ते आपल्याला लगेच हेल्प करतात.
पप्पा, किती वेळ लागून?
18 minutes.
18 minutes.
18 minutes means 18
What? Okay, good.
18. Okay.
एवढं वेळ? ट्रॅफिक सोबत?
हो, ट्रॅफिक सोबतच आहे बाबा.
ट्रॅफिक सोबत.
Okay.
आम्ही हॉटेलमध्ये आलो, चेक इन केलं आणि इथे मला रोबोट दिसला आणि हा रोबोट रूममध्ये काय वस्तू द्यायची असेल त्याच्यासाठी यूज करतात. आणि ही जी ब्लॅक कलरची स्पेस दिसत आहे तर तिथे वस्तू ठेवतात. आणि त्यानंतर हा ब्रेकफास्ट एरिया आहे, इथे ब्रेकफास्ट ठेवलेला आहे आणि इथे या हॉटेलमध्ये सुद्धा ब्रेकफास्ट इन्क्लूड आहे आणि इथेच आम्ही मॉर्निंगमध्ये ब्रेकफास्ट करतो. जस्ट आलो आम्ही आणि ही हॉटेलची लॉबी आहे. हॉटेल एकदम मस्त आहे, दाखवते तुम्हाला. आमचं सामान जस्ट असं ठेवलेलं आहे, आम्ही बघू शकता तुम्ही. हे सगळं वॉटर बॉटल्स आणि सगळं सामान असंच ठेवलं आणि मग गेलो होतो बाहेर. आणि असा आहे रूम. हे बघा, इथे TV आहे, 2 बेड्स आणि सगळं सामान आम्ही काढून ठेवलं वरती कपडे. मस्त आहे, स्पेशियस आहे आणि इथून विंडो आहे, बघू शकतो. आता अंधार झालेला आहे, खूप सगळं बंद आहे. आणि त्यानंतर त्या साईडला टॉयलेट आणि वॉशरूम वगैरे आहे. हे बघा. हे असं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी. बाय.